शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही आता बघत असाल की आपला अनुभवाची एक सिरीज सुरू आहे, ज्यामध्ये आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांचे अनुभव जाणून घेत आहोत. जे काही आपले प्रोडक्ट आहेत ना, त्याबद्दलचे शेतकऱ्यांचे अनुभव त्यांच्या थेट शेतावर जाऊन आपण घेत आहोत, हे तुम्ही बघत असाल. तर आज आपण शेतकरी मित्रांनो वर्धा जिल्ह्यामध्ये आहे, हिंगणघाट तालुक्यामध्ये सध्या आपण उभे आहोत आणि आपल्यासोबत विठ्ठलजी मासुरकर दादा आहेत. आज आपण त्यांचे प्रत्यक्ष अनुभव जाणून घेणार आहोत. त्यांनी मागल्या वर्षी सोयाबीन पिकाला मिस्टर रिलायबलचे पहिला स्प्रे केला होता. त्यानंतर त्यांनी फुलांच्या वेळेस Jet 100चा वापर केला होता आणि या दोन प्रोडक्टबद्दल त्यांचं एकदम भन्नाट असा अनुभव आहे, ते आपण जाणून घेणार आहोत त्यांचा अनुभव त्यांच्या तोंडून. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आधी आम्हाला तुमचा परिचय सांगा, नाव, गाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा. तुमच्याकडे किती एकर शेती आहे ते सुद्धा सांगा.
माझं नाव विठ्ठल रतनरावजी मासुरकर. मी गाव सातेफळला राहते. माझा मोबाईल नंबर 9923969551.
हां, तर दादा जसं की तुम्ही बघत असाल तुमच्या हातामध्ये आता जे काही प्रोडक्ट आहेत, Mr. Reliable झालं, तर याबद्दलच तुमचा अनुभव बरेचसे आमचे जे काही प्रतिनिधी आहेत इथे चेतनजी मेहरकुले सर यांनी आम्हाला सांगितलं. तर तुम्हाला या प्रोडक्टबद्दल काय वाटतं की ह्या प्रोडक्टचं तुम्हाला म्हणजे माहिती तर त्यांनी कदाचित तुम्हाला सांगितलेच असेल, हे प्रोडक्ट वापरून तुमचा एकंदरीत काय अनुभव आहे, तुम्हाला याचा काय फायदा झाला मिस्टर रिलायबलचा? आधी सगळ्यात पहिले तुम्ही शेतकऱ्यांना आपला अनुभव सांगा. जे तुम्ही मागल्या वर्षी सोयाबीन पिकाला पहिली फवारणी केली ना, त्यानंतर तुम्ही इतर पिकाला सुद्धा याचा वापर केलाच असेल, तर एकंदरीत तुमचा मिस्टर रिलायबल बद्दलचा अनुभव आम्हाला सांगा.
हा. माझ्याकडे 5 एकर सोयाबीन होतं आणि दरवर्षी मला खूप कमी ॲव्हरेज मिळायचा.
हां.
मी Mr. Reliable पहिली फवारणी केली. यांनी सोयाबीन हिरवेगार आणि मुळ्याची संख्या पण चांगली वाढ होते आणि मला 5 एकरात 55 क्विंटल सोयाबीन झालं.
वा, एक नंबर.
एकही वर्ष मला ते तेवढं पिकलं नाही.
अच्छा, छान, एक नंबर.
हो. आणि हो. हो.
खूप चांगला यांना अवरेज सोयाबीन पिकाचा तिकडे झालेला आहे. तर एकंदरीत जे काही Mr. Reliable आहे हे प्रोडक्ट तुम्हाला म्हणजे इतर जे काही प्रोडक्ट बाजारात आहे, ज्यामध्ये तुम्ही बघत असाल की फुटवा येते, हिरवेगारपणा येते, त्याच्या तुलनेत तुम्हाला याचे रिझल्ट कसे वाटते?
हो.
कसं प्रोडक्ट?
नाही, याचे रिझल्ट चांगले पण आहे आणि याचा काही साईड इफेक्ट नाही आणि स्वस्त पण आहे.
अच्छा अच्छा, बरोबर.
बाकी कंपनीपेक्षा स्वस्त पण आहे.
एक गोष्ट खूप चांगली तुम्ही सांगितली की जे काही पॉकेट फ्रेंडली म्हणतो ना आपण, की एखादी कोणताही शेतकरी आपण ते वस्तू घेऊ शकतो आणि फवारणी नक्कीच करू शकतो.
हो.
मिस्टर रिलायबलचे खूप छान फायदे आपल्याला होत असतात. आणि आणखी एक शेवटचा प्रश्न मिस्टर रिलायबल बद्दल, त्यानंतर आपण Jet 100 कडे सुद्धा वळणार आहोत. तर हे जे Mr. Reliable हे प्रोडक्ट आहे, हे तुम्ही तर वापरलंच, तुमचा अनुभव चांगला होता, तुमचं उत्पादन नक्कीच वाढलं, पण जे काही तुमच्या आजूबाजूचे शेतकरी आहे किंवा तुमचे मित्रमंडळी आहेत, तर तुम्ही त्यांना हे प्रोडक्ट सजेस्ट कराल का?
हो. हो. हो, सगळ्यांना सांगू की Mr. Reliable मारा. त्याचा कोणता साईड इफेक्ट पण नाही आणि शरीराला पण घातक नाही आणि उत्पन्न पण याच्या चांगलं वाढते.
बरोबर. तुम्ही याची दोनदा फवारणी केली होती की एकदा केली होती?
हो. एकदा सोयाबीनला केलती आणि चण्याला पण केलती. हो, चण्याचा ॲव्हरेज चांगला आणि यांना मळ रोग वगैरे मुद्दाम होत नाही.
चण्याचं यावरच तुम्हाला? अच्छा, खूप छान. त्यानंतर तुमचं जे काही तुम्ही दुसऱ्यांदा एक फुलांच्या संख्येत जेव्हा तुम्ही केलं म्हणजे तेव्हा तुम्ही हे Jet 100चे जे पुढे असते तुम्ही याचा वापर देखील केलेला आहे.
हो, Jet 100.
तर याच्याबद्दल तर तुमचा अनुभव सांगा, Jet 100 तुम्हाला कसं वाटलं?
माझी शेती बदान असल्याच्याने माझा माल खूप वाढून येत होता आणि वाढून आल्याने फुलांची संख्या खूप कमी वाढत होती. मी Jet 100 हे टॉनिकमध्ये मिसळून मारल्याने फुलं पण चांगल्या प्रमाणात आले आणि उत्पन्नात पण वाढ झाली.
आणि हे सुद्धा प्रोडक्ट तुम्ही जे काही इतर शेतकरी आहे त्यांना सजेस्ट कराल?
हो, हे Jet 100 सगळ्या शेतकऱ्यांनी मारायला पाहिजे आणि उत्पन्न वाढवायला पाहिजे.
अच्छा. तर जे तुम्ही Mr. Reliable आणि Jet 100चा वापर सोयाबीनमध्ये केलता, त्या वर्षी तुम्हाला सोयाबीन चांगली पिकली का?
हो, सगळ्यात त्याच वर्षी चांगली पिकली.
त्याच वर्षी चांगली.
हो, यांचे साहेब पण येतात आणि ते आपल्याला सिच्युएशन पण देतात थेट शेतात येऊन.
बरोबर बरोबर, वेळोवेळी मार्गदर्शन करतच असतात.
हो, मार्गदर्शन करतात.
तर तुमचा एक छोटासा अनुभव सांगा की भूमी अॅग्रोचे प्रोडक्ट कसे आहे आणि तुम्ही यावर्षी वापरणार आहात का?
हो, भूमी ॲग्रोचे प्रोडक्ट खूप चांगले आहे. बाकी औषधीवाणी ते अंगाला वगैरे काही झोमत नाही आणि स्वस्त आहे. बाकी प्रोडक्टपेक्षा स्वस्त आणि चांगले पण आहे. आणि हे मारल्यानंतर खरोखरच उत्पन्नात वाढ पण होते आणि मालाची क्वालिटी पण वेगळी राहते.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांचा प्रत्यक्ष थेट त्यांच्या शेतामधून मी आता अनुभव घेऊन आलेलो आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा यावर्षी भूमी अॅग्रोचे जे काही प्रोडक्ट असतात ना त्याचा वापर करून आपल्या पिकामध्ये चांगल्यात चांगला उत्पादन, आपल्या जे काही आर्थिक गणित आहे ते नक्कीच सुधारू शकता. म्हणून तुम्ही यावर्षी नक्कीच भूमी अॅग्रोचे प्रोडक्ट जे काही तुमच्या जवळ प्लेस असेल कृषी केंद्र तिकडे जाऊन तुम्ही घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला नसेल माहीत ना तर खालती तो स्क्रीनवर जो नंबर दिसत असेल ना तिथे नक्कीच संपर्क करा, ते तुम्हाला वेळोवेळी चांगल्या पद्धतीचे गाईड करत असेल. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण सध्या वर्धा जिल्ह्यात आहोत, इथल्या शेतकऱ्यांचा खूप चांगला अनुभव आपल्याला आला आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीचे भूमी अॅग्रोचे प्रोडक्ट वापरून चांगली समृद्ध शेती नक्कीच करा. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.